संपावर आहेत, किती कर्मचारी आहेत संपात सहभागी, काय मागणी आहे?
आज पंधरा जुलै दोन हजार चोवीसपासून महाराष्ट्रातील सर्व महसूल कर्मचारी संपावर आहेत. तर जालना जिल्ह्यातील शंभर टक्के महसूल कर्मचारी संपावर आहेत. आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत तर ते म्हणजे आकृतीबंध मंजूर झाला पाहिजे. त्याच्यानंतर नायब तहसीलदारांची पदोन्नती रखडली आहे, ती तात्काळ पदोन्नती दिली दिली पाहिजे. आणि आमचे जे रिक्त पद आहे जवळपास तीस ते चाळीस टक्के, ती रिक्त पदं तात्काळ भरावी. या अनेक अशा मागण्यासाठी आम्ही महसूल कर्मचारी आजपासून बेमुदत संपावर जात आहोत.
किती कर्मचारी आहेत एकूण संपात?
जालना जिल्ह्यामध्ये जवळपास दोनशे अठ्ठ्याऐंशी कर्मचारी आहेत, ते सर्व कर्मचारी संपामध्ये सहभागी होत आहेत.
किती दिवस राहणार आहे?
हा आमचा संप जो आहे तो बेमुदत संप आहे. जोपर्यंत शासन आमच्या मागण्याचा सकारात्मक विचार करत नाही तोपर्यंत आमचा संप चालू राहणार आहे.
यामुळे कुठेतरी सर्वसामान्य कामाची अडवणूक वगैरे होते?
स आम्ही सर्वसामान्यांच्या कामांची अडवणूक करत नाही आहे, आमच्या मागण्यासाठी आम्ही झगडत आहोत.
नाव काय?
मी राजेंद्र शिंदे, जिल्हाध्यक्ष, महसूल कर्मचारी संघटना, जालना.
अरे देत कसं नाही, देत कसं नाही?
महसूल कर्मचारी संघटनेचा, महसूल कर्मचारी संघटनेचा आकृतीबंध मंजूर, आकृतीबंध मंजूर. एक देत कसं नाही, देत कसं नाही?
आमच्या मागण्या आकृतीबंध मंजूर, आकृतीबंध मंजूर, रिक्त पदे, रिक्त पदे, हम सब एक है, हम सब एक है. अरे देत कसं नाही, देत कसं नाही?